आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार पराभवाचा वचपा काढला नाही फक्त मला पटत नाही ते मी करत नाही उदयनराजे भोसले माझ्या आयुष्यात मी जेवढा वेळ दिला त्यात मी काय मिळवलं मी निवडणूक जिंकली हे सत्य आहे लोक कशाकडे बघून मत देतात हे कळत नाही भ्रष्टाचार करायचा असेल तर भ्रष्टाचार करू लोकांनी मतांच्या माध्यमातून दिलेली पोच पावती ही चुटुरकीसारखे मिळालेल्या मतांवर नाराजी केली व्यक्त पराभवाचा वचपा काढला नाही फक्त मला पटत नाही ते मी करत नाही मी पहिल्या तीन महिन्यात राजीनामा दिला होता शंभूराज देसाई धैर्यशील पाटील मनोज घोरपडे शिवेंद्र राजे आणि महेश शिंदे यांचे मानले आभार आता प्रतिक्रिया देण्या म्हणजे अंदाज घेतो प्रतिक्रिया आता काय अंदाज घ्यायचा राहिला मारसाहेब कशाचा अंदाज घ्यायचा राहिला एवढंच की माझ्या आयुष्यात जेवढा वेळ दिला तुम्ही काय कमवलं असा हो एक विचार येतो निवडणूक ती जिंकली ओके पण ते मी आज नाही थोडस मला वेळ द्या मुभा द्या परवा नक्की त्याच संध्याकाळी पण तुम्हाला सांगतो तुम्ही आज जरा थोडस जाणवलं डोळ्यात पाणी आलं बहिणी शेजारी होत्या भावनिक तो दिसला तुमच्या डोळ्यात याच नेमकं का कारण काय लोक कशाकडे बघून मत देतात हेच कळत पैसेच पाहिजे असते पैसेच कमवू ना शिव्या द्यायच्या दे शिव्या देऊ भ्रष्टाचार करायला भ्रष्टाचार करू ना नीट का आपण मागतो त्याला अशी की कि चटुर्की पोच पावती मिळत असत म्हणजे आणि ठीक आहे म्हणजे जे मतात आपल्याला त्याच्यामध्ये ते सॅटिस्फाईड युअर नॉट सॅटिस्फाईड इन दॅट ऑब्वियसली नॉट महाराज पराभवाचा वचपा काढला का तुम्ही मागील ज्यावेळेस पराभव झाला होता त्याचा वचपा एक विसर कोणाचे काढायचे फक्त एकच की मागच्या वेळेस मला जे पटत नाही ते मी करत तीन महिन्यात कोणी राजीनामा दिला नसतो दाखवा एक कोणी कोणी पण दाखवा मी तो तीन महिन्याच राजीनामा द्या मी पहिले तीन महिने का मला पटत नाही म्हणजे पटत कोणी पण असू न आज मला सांगा परिस्थिती काय वेगळी असते आज कोण कोण आमदार असते जे आज आहेत ते नसते हे नाही पण ज्या ज्या लोकांनी माझे केले ना त्यांना सलूटच केलं पाहिजे पाटण असू दे शंभूराज असू दे अतुल त्यानंतर इकडं हा बेताळ त्यानंतर ढिरेश येल त्यानंतर तुमचं मनोज मनोज त्यानंतर इथं महेश इथं शिवेंद्रराजे केलं पारस मोबाईल ऍक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही व्ही रिपेअरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर